फ्रॉड कॉलने 48 हजारांचा गंडा. सिरोंचा तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयातील कर्मचारी प्रकाश लाडे यांना ऑनलाईन फसवणुकीचा मोठा फटका बसला आहे. एसबीआय क्रेडिट कार्ड सर्व्हिस मुंबईच्या नावानं आलेल्या कॉलद्वारे 48,603 रुपयांचा गंडा घालण्यात आला. लाडे यांना फोनवर क्रेडिट कार्ड ॲक्टिव्ह करण्यासाठी सांगण्यात आले आणि त्यासाठी एक लिंक व एपीके फाईल पाठवण्यात आली. ती इन्स्टॉल करून माहिती भरल्यानंतर काही मिनिटातच त्यांच्या एचडीएफसी कार्डवरून 48,000 रुपये Amazon Pay India Private Limited या नावानं वळते झाले. त्यानंतर त्यांनी लगेच बँक आणि ग्राहक सेवेशी संपर्क साधून कार्ड ब्लॉक केले आणि एचडीएफसी बँकेत तसेच सायबर क्राईम विभागात तक्रार दाखल केली आहे. प्रकाश लाडे यांनी माध्यमांद्वारे सर्व नागरिकांना इशारा दिला आहे की बँक कधीही फोनवरून वैयक्तिक माहिती मागत नाही. अनोळखी लिंक किंवा ॲप डाउनलोड करू नका. तसेच त्यांनी बँकांना आवाहन केलंय की ग्राहकांशी संपर्क फक्त अधिकृत शाखेतूनच साधावा, जेणेकरून अशा प्रकारच्या सायबर फसवणुकीपासून नागरिकांचं संरक्षण होईल. सिरोंचा प्रतिनिधी जाबीर खान यांचा रिपोर्ट.
मला मेसेज आला माझ्या फोनवर की 48,000 रुपये 603 स्पेंड झालेले आहे ॲमेझॉन इंडियाला. मी लगेच जसा कॉल आला त्यांच्या का "Not for you, call us", तसेच लगेच मी त्या कंपनीला म्हणजे कॉल केला त्या नंबरवर आणि मी क्रेडिट कार्ड ब्लॉक केला आणि त्यांना पण हे दिलं. त्याच्यानंतर 4 तारखेला मी परत बँकेत गेलो, बँकेतसुद्धा अप्लिकेशन दिलेले आहे. त्याच्यानंतर 4 तारखेला लगेच इथे पोलीस स्टेशनलासुद्धा याची सायबर क्राईमला अप्लिकेशन दिली आहे. पण आता याच्यावर काय होतो हे आपल्याकडून माध्यमातून म्हणजे विनंती असेल की आपण मला मला जे गेलेले पैसे आहेत ते परत करण्यासाठी आपण आपल्या माध्यमातून प्रयत्न करा, ही आपल्या सन्मान मागणी आहे. नाही का की 1 तारखेला मला सीबीआय एसबीआयचं कार्ड रिन्यू करायचं म्हणजे ॲक्टिव्ह करायचं होतं, पण ॲक्टिव्ह न करता मी मला 3 तारखेला फोन आला SBI customer service Mumbai म्हणून आणि त्याने मला विचारलं की बा तुमचं क्रेडिट कार्ड का बरं ॲक्टिव्ह नाही केले बा. मी त्यांना सांगितलं की बा माझा क्रेडिट कार्ड हा गावाकडे आहे, त्याच्यामुळे करू शकलो नाही. तर मग त्यांनी सांगितलं ठीक आहे बा, काही हरकत नाही, तुमच्याकडे त्याचे फोटो वगैरे मिळू शकतो का, काय माहिती आहे, असं विचारलं. त्यानंतर मी म्हटलं ठीक आहे, काय करता येईल. म्हणलं नाही, मी आता असल्यामुळे मी तुम्हाला ते प्रोसिजर सांगतो, तुम्ही ॲक्टिव्ह करून घ्या, असं सांगितल्यानंतर त्याच्यामुळे मी एसबीआयचं त्यांनी ॲप्लिकेशन पाठवले, त्यानुसार मी ॲप्लिकेशन डाउनलोड केलं आणि त्यानंतर ते माहिती भरा म्हणले एसबीआयमध्ये, ते एसबीआयमध्ये माहिती भरली आणि त्यानंतर लगेच काही माहिती भरल्यानंतर मला सांगितलं की तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि एपीके फाईल म्हणून. तर म्हणलं ठीक आहे, तुमचं झालेलं आहे, आता स्क्रीनशॉट काढून ठेवा, त्याच्यानंतर ही माहिती कोणाला शेअर नका करू. आणि मग त्यानंतर का लवकर करा का बरं, मी म्हटलं काय मॅडम, म्हणलं काय प्रॉब्लेम नाही मॅडम. त्यांनी सांगितले की बा आज जर केले तर तुम्हाला रिवॉर्ड पॉईंटसुद्धा मिळू शकतं. म्हटलं ठीक आहे, कारण रिवॉर्ड पॉईंट भेटतं हे मला माहीत होतं.
पण हे माहीत नव्हतं की बा समोर काय होईल बा म्हणून. त्यानंतर त्या रिवॉर्ड बँडच्या चक्करमध्ये ह्या सगळं घडलेलं असं मला वाटतो. त्याच्यामुळे मला एक लोकांना सांगायची इच्छा आहे की बा असं जर कुठलाही जर मेसेज येत असेल तर आपण ओपन नका करू. जे माझ्यासोबत जे 48,603 रुपयाचे जे म्हणजे घोटाळा झालेला, म्हणजे दगाबाज झाले माझ्यासोबत, तर आपणास विनंती असेल की आपण सुद्धा या अशा या फेक चॅनलपासून आपण सावध राहावं अशी माझी विनंती आहे. ओके.